निवडीची प्रक्रिया जी आहे त्याच्या बाबतीत आमचं ऑब्झर्वेशन. पूर्वी काय होतं, पूर्वी निवडीच्या प्रक्रियेमध्ये केंद्र सरकारचे दोन लोक आणि सुप्रीम कोर्टाचे एक न्यायाधीश, मध्यंतरी सिलेक्शनच्या सिस्टीममध्ये बदल केला आणि सुप्रीम कोर्टाचे जज होते त्यांना कमी केले. आज विरोधी पक्षनेता एकटा आणि केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाचे दोन अशा तिघांना त्याची निवड करायचा अधिकार आहे. त्याचा स्वच्छ अर्थ हा आहे की फक्त मोदी ठरवतील त्यांनाच त्या ठिकाणी निवडलं जाईल, तर विरोधी पक्षाच्या एका सभासदाचं विचारधारा त्याची स्वीकार त्या ठिकाणी कोणी करणार नाही. आणि बहुमत केंद्राचे दोन प्रतिनिधी असल्यामुळे त्यांचे आहे आणि त्यामुळे हवं तशा नियुक्त्या या होतील याच्यामध्ये आमच्या मनात शंका नाही.